तर चित्रपट भारतातल्या पाच भाषांमध्ये येतोय, पण त्या चित्रपटामध्ये हिरोचं जे आराध्य दैवत दाखवलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज.
हाथ जोड़कर thank you, without you ये फिल्म नहीं हो सकती.
इतका साधेपणा या लोकांमध्ये असतो आणि वेळेच्या बाबतीत इतकी वेळ व्यवस्थित पाळली जाते, हे खरंच अ, आमच्या इंडस्ट्रीमध्ये आम्ही शिकावं अशी गोष्ट होती.
विलन विदाऊट दारू, विदाऊट सिगारेट, कारण मी स्वतः निर्व्यसनी आहे, तर मी म्हटलं मी हे प्रमोट करणार नाही.
ये ट्रेलर है ना, मैं मेरी माता जी के हाथ से रिलीज करना चाहता हूँ, इसलिए I took so much time. Mamma, are you ready? हाँ, ये फिल्म इस दुनिया में हर एक माता के लिए है. मेरा ये सौभाग्य है कि मुझे मेरे माँ के प्रति एक फिल्म बनाने का मौका मिला और आप लोग ये एंजॉय करने वाले हैं. ओके मम्मा, आपको सिर्फ ये बोलना है, please start the trailer. और Anil, once my mother says please wait for two minutes.
Please start the trailer. Please start the trailer. Trailer.
Okay guys, are you ready? Lights off. आपण तसंच बोलवायचं का तेजस्विनी मॅमला? कुठे गेले सर? कवी सर वैसा ही बुलाएंगे मुझे. तर नाही नाने नानी ना नानू नानी नाने. जोरदार टाळ्या Tejaswini ma'am, please few words.
उपस्थित सर्वांना नमस्कार. जेवढे प्रोड्युसर्स आज इथे हजर आहेत, आरती मिश्राजी, कुलकर्णीजी, U F O, Panorama, I think Dev तर आहेच प्रोड्युसर, पण आरती माझ्यासाठी जास्त प्रोड्युसर आहे. तर अ, पण अ, आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस या टीमचा म्हणजे कोटी गारू. मला वाटतं की अ, मी देववरती नंतर येणार आहे, पण कोटी गारूविषयी बोलते. कुठलाही प्रोजेक्ट करतो आपण जेव्हा, किंवा कुठलीही फिल्म आपण जेव्हा बघतो, आता खरं तर लँग्वेज बॅरियर राहिलेलं नाही आहे, कारण आपण सगळे सगळ्या प्रकारचे सिनेमे बघतो, सगळ्या भाषांमधले सिनेमे बघतो. पण मला आनंद या गोष्टीचा या टीमबरोबर अ, काम करताना या गोष्टीचा आनंद जास्त झाला की कोटीगारूंची ही लँग्वेज नाही, म्हणजे आमचा एक टेक तेलुगूमध्ये असायचा, एक टेक मराठीमध्ये असायचा. त्यांना फक्त त्यातले इमोशन्स कळत होते, त्यांना त्यातले एक्सप्रेशन्स कळत होते. म्हणजे जेव्हा जसा प्रॉब्लेम मला तेलुगूमध्ये संभाष म्हणजे कुठलेही संवाद फेकण्यामध्ये झाला, तसा प्रॉब्लेम कदाचित त्यांनाही मराठीमध्ये असेल, कारण त्यांना अजिबातच ही लँग्वेज येत नाही. पण आमच्या क्षेत्राची गंमतच ही आहे की आमच्या क्षेत्रामध्ये ना इमोशन्सवरती ही अख्खी इंडस्ट्री, म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टी जेवढी चाललेली आहे ही इमोशन्सवरती चाललेली आहे. आणि हा चित्रपटसुद्धा मराठी, तेलुगू आणि इतर चार भाषांमध्ये रिलीज होणार आहे. तर तुमची जी कुठली भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्ही हा चित्रपट पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि देवविषयी सांगायचं तर मला कौतुक या गोष्टीचं आहे की देव हा पुण्यात वाढलेला मुलगा आहे, महाराष्ट्रातल्या भूमीतला मुलगा आहे आणि कदाचित तो ही फिल्म फक्त तेलुगूमध्ये करू शकला असता, कारण याचे दिग्दर्शक स्वतः तेलुगू आहेत, पण किंवा अजून कुठल्या लँग्वेजेसमध्ये करू शकला असता. पण तो पुण्यात वाढल्यामुळे, तो महाराष्ट्रात वाढल्यामुळे त्याला कुठेतरी असं वाटलं की मी महाराष्ट्राचं काहीतरी देणं लागतो आणि म्हणून त्यांनी हा चित्रपट मराठीमध्ये सुद्धा केला. त्याच्यामध्ये खूप मराठी कलाकारांना काम दिलं, संधी दिली, आम्हाला त्याच्यामध्ये आत्मसात केलं. तर याबद्दल देव तुझे खूप खूप आभार आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मी आणि प्रवीण दादांनी I think पहिल्यांदाच या चित्रपटात एकत्र काम केलं. इंडस्ट्रीत तर आपण असतोच, म्हणजे कायम भेटतच असतो, पण काम करताना या माणसाबरोबर मला जी मजा आली आणि त्याच्यानंतर डबिंग करताना सुद्धा या माणसानी माझा परफॉर्मन्स इतका एलिव्हेट केलेला आहे फिल्ममध्ये. तर आज जे काही स्टेजवरती दोन चार शब्द माझ्याविषयी बोलले जात आहेत आणि बोलले गेलेत, त्याच्यात खूप श्रेय प्रवीण दादाचं आहे. तर thank you so much दादा. आणि कोटीगारू सर, मैं क्या बोलू आपके बारे में, म्हणजे ह्या लिटरली मला असं वाटतं की मूर्ती लहान कीर्ती महान हे करेक्ट यांना शोभणारं वाक्य आहे.
क्या बात आहे, जोरदार झाले.
अत्यंत सालस, अत्यंत साधेपणा, म्हणजे अख्ख्या क्रूमध्ये मला असं वाटतं आमच्याकडे खूप टेक्निशियन्स साऊथमधनं आले होते आणि म्हणजे लिटरली इतका साधेपणा या लोकांमध्ये असतो आणि वेळेच्या बाबतीत इतकी वेळ व्यवस्थित पाळली जाते. हे खरंच आमच्या इंडस्ट्रीमध्ये आम्ही शिकावं अशी गोष्ट होती आणि आम्हाला खूप मजा आली काम करताना ह्याच्याबद्दल. तुम्ही महाराष्ट्रात आलात, मराठी चित्रपट बनवलात, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हाला महाराष्ट्रामधल्या एका मुलीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय असुरा. जोरदार टाळ्या. येस प्रवीण सर प्लीज. म्हणजे प्रवीण सर, आम्ही तुम्हाला असं तेव्हा बघितलं, म्हटलं अरे हे तेच प्रवीण सर आहेत का? ते म्हटले शेती राखायची वगैरे आणि इथं सर भैया प्लीज.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सगळ्यात मोठी गोष्ट काय केली या मंडळींनी, तर चित्रपट भारतातल्या पाच भाषांमध्ये येतोय, पण त्या चित्रपटामध्ये हिरोचं जे आराध्य दैवत दाखवलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातून पार तंजावरपर्यंत संपूर्ण साऊथ बेल्ट छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आहे, शहाजी महाराजांचं कार्य आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य काय असं जर कोणी विचारलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या चित्रपटाला मातीचा वास आहे. या चित्रपटाला मातीचा वास आहे यासाठी की मातीचं म्हणणं काय असतं, माणसांचं म्हणणं काय असतं आणि मातृत्वाचं म्हणणं काय असतं या चित्रपटामध्ये अत्यंत ताकदीनं आमच्या कोटीगारूंनी दाखवलंय. तर कोटीगारू म्हणजे त्यांची बाकी ओळख माहीत नसली तरी सांगतो की राजामौली सरांबरोबर त्यांच्या पहिल्या पिक्चर पासून त्यांचे असोसिएट डिरेक्टर राहिलेले कोटीगारू, बाहुबलीचे असोसिएट डिरेक्टर. आणि या कोटीगारूंनी हा सिनेमा तितक्याच ताकदीनं पेलला, त्यामुळे मी या माणसाचे आभार मानेल आणि या दोघांचे आभार यासाठी मानेल की मी याच्यात विलन आहे आणि विलन काय काय करतो आणि साऊथला विलनला तर खूप महत्व. तर मला पहिला सीन या दोघांनी ऐकवला की तो असुरा हातात असं ते काय ते सिगरेट सारखा धूर, हुक्का हुक्का पीत आणि एका महिलेबरोबर बसलेला असतो. तर मी याला म्हटलं अरे देव, तर हे काय मला जमायचं नाही बाबा. तो म्हटलं म्हणजे? अरे म्हटलं कसं आहे, माझा मुळशी पॅटर्न असेल, हंबीरराव असेल, देऊळबंद, मी सिनेमामध्ये सिगारेट किंवा दारू असं दाखवत नाही. माझ्या कुठल्याच सिनेमात सिगारेट दारू नसते, कारण ते आपल्याकडे ते मुलांवर खूप ते मुलं ते उचलतात ना. फक्त धर्मवीरमध्ये दिघे साहेबांना दाखवली कारण ती बायोपिक होती आणि त्यांच्या हातात सिगारेट नेहमी असायची. तर माझं ऐकलं त्यांनी आणि विलन विदाऊट दारू विदाऊट सिगारेट, कारण मी स्वतः निर्व्यसनी आहे, तर मी म्हटलं मी हे प्रमोट करणार नाही.
आणि त्यांनी ते मान्य केलं. आणि ते ऐकून विलन दिसेल तुम्हाला कसा असतो. मला तेजस्विनीला एकदा असं ढकलून द्यायचा सीन होता. अरे म्हटलं ती अभिनेत्री म्हणून गोड आहेच, पण ती माणूस म्हणून किती चांगली आहे माहिती आहे का तुम्हाला? तर मी तिला तो म्हटलं नाही सर, वो मारना तो पडेगा सर. आणि मग मी जीवावर उदार होऊन एकदा दिलं तेजस्विनीला ढकलून. त्यामुळं विलन केलाय, राक्षसी वृत्तीचा विलन केलाय, मुळशी पॅटर्नमध्ये पण मी केलाय, पण मला ते नवीन नव्हतं. मी त्याच तालुक्यातनं आलेलो आहे, माझं गावच आहे मुळशी, त्यामुळं तसंच करायचं होतं मला. पण हे काहीतरी वेगळं आहे. या माणसासाठी हा सिनेमा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने बघा. हा फक्त तेजस्विनी वाढलेला नाही महाराष्ट्रात, हा जन्मलायच पुण्यात, हा पुणेकरच आहे ओरिजिनल. म्हणजे फक्त हा कुणाला टोमणे मारत नाही, कुणाची खेचत नाही, तरी हा बाय बर्थ आणि वृत्तीने पण पुणेकर आहे. आणि त्याच्या पुणेकर असण्याचा मला अभिमान आहे, कारण साऊथचे एवढे मोठे दिग्गज इथं बसरूर सर असतील, अर्को असतील, कोटीगारू असतील, ही सगळी मंडळी साऊथवरनं पुण्यात शूटिंगला यायची. हा म्हटला मी शूटिंग महाराष्ट्रात करणार, या सिनेमाचं शूटिंग मला महाराष्ट्रात करायचंय, ज्या पुण्यात मी जन्मलो त्या पुण्यात करायचंय. तर याची ही जी भावना आहे ना, भावना स्वतःच्या शहराबद्दलची, महाराष्ट्राबद्दलची, या भावनेसाठी देवगिलचा सिनेमा प्रत्येकाने फक्त आणि फक्त थिएटरमध्येच जाऊन पाहायचा. कारण चाळीस आणि पन्नास कोटीचा सिनेमा महाराष्ट्रात मराठीत करायचा ही खूप मोठी गोष्ट आहे, आपल्या सिनेमाला पुढे घेऊन जाणारी गोष्ट आहे. त्यामुळे देव समस्त मराठी प्रेक्षकांच्या वतीनं सांगतो, तुझा चित्रपट मराठी प्रेक्षक डोक्यावर घेतील. कारण आम्ही साऊथवर का प्रेम करतो? कारण साऊथची माणसं आपला देव, आपला देश, आपला धर्म, आपली परंपरा ही खूप मोठ्या ताकदीनं मानतात. तू सुद्धा त्याच ताकदीने मानलंय. त्यामुळं देवला आणि संपूर्ण आमच्या टीमला अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा.
सर, एक छोटासा प्रश्न बघा, आपण पाहिलं तर इतकं ते ड्रेसअप आणि कॉस्ट्युम किती साधारण वेळ लागायचा आणि काय मेहनत त्यासाठी?
एक तर मला दाढी येत नाही, म्हणजे माझी खूप इच्छा आहे की मला जर दाढी असती ना, मी अशी पूर्ण ठेवली असती. म्हणजे मी लहानपणी पेनानी काढायचो दाढी, का तर मला ते नाही का दाढी मिशा हवी, तर देवाने मिशा दिली, केस दिले, पण दाढी नव्हती दिली. पण ती इच्छा देवनी या सिनेमात पूर्ण केली. त्यामुळे देव खूप खूप धन्यवाद. खूप भारी कॉस्ट्युम आहेत ते, खूप जड होतो ते शूज आणि खूप वरनं उड्या मारायच्या होत्या. साऊथ इंडस्ट्री निम्म्या वेळा जमिनीवर आणि निम्म्या वेळा हवेतच असते ते रोप फायटिंगला, त्यामुळं ते मी एन्जॉय केलं. आणि मी दिसतोय पण छान.
हा, म्हणजे माझी आ- आई मला म्हटली, तुला दाढी असती तर तू असाच दिसला असता. हा, त्यामुळे धन्यवाद देव.
आणि बघा सरते शेवटी लहानपणी म्हणतो ना आपण, ते पेनाने काढली होती दाढी, आज देवाच्या मनात आला आणि देवाने देऊन टाकली दाढी. येस, यानंतर प्लीज विनंती आहे Dev Gill सर, एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. नाही असं नको, एक काम करू आपण, मोठ्याने aho vikramarka म्हणून मग ते बोलतील, चालेल का? चलो वन टू थ्री, आहो.
Thank you, thank you. सबसे पहले सबको मैं यहाँ thank you कहना चाहता हूँ हाथ जोड़कर, क्योंकि आप लोगों के बगैर ये कार्यक्रम ही नहीं होता। सो thank you उसके लिए। मैं पहले अपने आप का इंट्रोडक्शन देना चाहता हूँ। मेरे माता पिता ने मुझे जन्म पूना में दिया था और मेरे जो गुरु है एस एस राजमौली, उन्होंने मुझे नाम हैदराबाद में दिया है। तो ये मेरी शुरुआत है मगधीरा से। ये हमारे डायरेक्टर पेटा कोटी, मैं इनको चौदह साल से जानता हूँ, फ्रॉम लास्ट फोर्टीन इयर्स, और हम लोगों का एक अलग सा रिश्ता था। और बेसिकली जब आप साउथ में काम करते हो तो normally there is one rule of respecting and having an association for very long time. तो जो भी आज तक मैंने जिनके साथ काम किया, आज तक वो सब लोग मेरे परिवार का एक हिस्सा बन चुके हैं। तो मैं मेरे साउथ की एंटायर इंडस्ट्री और मेरे सारे प्रोड्यूसर्स और डायरेक्टर को thank you कहना चाहता हूँ, because of them I am what I am today. और I just start with a small note. I want to thank my producers Mister Ashwini Kumar Mishra. ये मुझे इनके बगैर ये सपना अधूरा रहता था। Mishra ji, I love you, because ये जो जर्नी थी एक बहुत कठिन जर्नी थी to fight against a system like you know if I'm working in Telugu industry, I had to do something in Marathi which we didn't know much about Marathi cinema. So Mishra ji ने मुझे उस चीज़ में सपोर्ट किया, मेरे डायरेक्टर ने मुझे बहुत सपोर्ट किया। और सबसे पहले I want to say Rajamouli साहब को जब हमने आइडिया दिया तो उन्होंने कहा कि तेरे माता जी का सपना, you should do it. और because of my mother I got an opportunity कि मैं मेरे महाराष्ट्र में और मेरे ऑल दिग्गज आर्टिस्ट लोगों के साथ काम कर काम काम Maharashtra के दिग्गज आर्टिस्ट लोगों के साथ मुझे काम करने का मौका मिला. Thank you mummy, because only of you I could make this. And I want to thank Mihir, I want to thank Sameer ji, thank you very much for always being there with us. Mister Vijay, War Wizard Entertainment, Vijay ji मेरे हनुमान है, कभी भी मुझे कुछ होती है दुबई से आता है.
ठीक आहे.
Hello, thank you Vijay ji. I just tell you, मैं ये जर्नी की कहानी सुनाता हूँ. सबसे पहले जब हम लोगों ने ये लिखा था and I wanted to do a Marathi film, तो सबसे पहले प्रवीण जी हाथ जोड़कर thank you, without you ये फिल्म नहीं हो सकती. इन्होंने जो लिखा है दमदार, बोलते हैं ना एक साथ दमदार एक्शन तो कुछ नहीं, ये आदमी ने वो सब किया है. Marathi is going to be a blast. वो जो आ, हमारे भाई आ, सलीम भाई बोलते हैं अंगार अंगार, एक्चुअल अंगार ये इंसान है. जब वो लिखता है उसमें सिर्फ आग निकलती है. तो प्रवीण जी, विदाउट you ये जर्नी इनकम्प्लीट है. Thank you. और हमेशा एक छोटा भाई, मैं मैं आपका छोटा भाई हूं, हमेशा ऐसे ही प्यार करते रहना. और इस फिल्म की सबसे इंपॉर्टेंट, मेरी माँ अभी भी मेरी माँ अभी भी पूजा ही कर रही है. मॉम रिलैक्स, बस करो ज्यादा पूजा. हेलो हेलो, इस फिल्म का सबसे इंपॉर्टेंट कैरेक्टर है वो हीरो की माँ, और उसको कास्ट करना was a very difficult task. कुछ लोगों ने बोला था we'll have actress from Hyderabad, Koti sir ने कुछ ऑप्शंस किसी ने दिया from Karnataka, from Chennai, because it was a pan India film. But it was my dream, जो भी एक किरदार प्ले करेगा वो मेरी मिट्टी की होनी चाहिए, महाराष्ट्र की. और मुझे वो मौका मिला. हमारी Tejaswini ji, can I hold your hand please come up. I want to thank you because वो जो किरदार है बहुत खतरनाक किरदार था. उसका look and I don't know if you can watch her, she had to go go to lot of transformation, she had to be in mud, जो उन्होंने कभी नहीं किया था, बहुत मेहनत करना पड़ा था, and she has killed it. Tejaswini ji, thank you, आशीर्वाद दो, thank you.
Thank you very much, Tejaswini ji. I also want to say these are the actors. Please, brother. You know, they didn't ask us हमारा रोल क्या है. They said, भाई, we are working with you. But मैं इसी को नहीं, but बहुत सारे एक्टर्स हैं फ्रॉम महाराष्ट्र. They, उन्होंने कभी ये नहीं पूछा मराठी एक्टर्स ने हमारा कितना इंपॉर्टेंट रोल है, छोटा रोल है, बड़ा है. They said we want to be part of you. So that's how the journey started. अब मैं शुरू करता हूं पहले हमारे म्यूजिक डायरेक्टर मिस्टर ऑर्को मुखर्जी से. Arko, thank you brother. He normally speaks in English, but मैं हिंदी में कहूंगा कि it was little difficult जब हमारे कोटी गारू और ऑर्को की मीटिंग हुई. ये साउथ और ये लाइक कैलकाटा पूरा कुछ रॉन्ग ये चल रहा था, बट इस इस कॉन्वर्जेशन में they created a magic जो बहुत जल्द आप करेंगे. Thank you Arko for believing Mister Koti Garu and Dev Gill Productions. And I also want to say one of the biggest uh, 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 music director, Mister Ravi Basrur. He is so busy. जब सल्लार, के जी एफ, आप कोई भी बड़ी फिल्म लो, जब वो इंसान काम करता है एक साल तक किसी को नहीं मिलता. ये मेरा सौभाग्य है, मेरी माँ का आशीर्वाद था कि मैं उनको मिल पाया सिर्फ पांच मिनट के लिए. उस पांच मिनट से मैंने उनके पांच सौ मिनट ले लिए. And Ravi ji, I just want to tell you, thank you Ravi ji. Without you this film would not be, you know what it is. So thank you for believing Mister Koti Garu and Dev Gill and Dev Gill Productions. Thank you Ravi ji. I also want to tell Satish Garu, he is a fight master. आपने पुष्पा देखा है? देखा है? वो वो हमारी फिल्म का फाइट मास्टर है. He is another madman. ये पिक्चर में ना बेसिकली सब पागल लोग ही भरे हैं, तो ही ये सिनेमा में आपको अच्छा लगेगा. जैसे Praveen sir, he is another madman. Madman means positively बोल रहा हूं. सतीश गारू वो फाइट मास्टर, वो अलग अपनी धुनकी में, ये ऐसा करना, ऊपर से मारना, ये करना है, पर हमारी हड्डियां टूट गई थी, but he created the magic. Satish Garu, thank you sir. I also want to thank Mister Rahul, who is a choreographer. Rahul, thank you darling, मेरा भाई है, उसने गाना नहीं सुना, सिर्फ इतना बोला भाई मैं तुम्हारी फिल्म कर रहा हूं. I love you Rahul and thank you very much. I want to thank our art director Karthik.
Kartik है क्या? अच्छा, he is not there. बहुत सारे टेक्नीशियंस है, our writer and everyone, but I want to tell the entire team, co producers, producers, actors, spot boys, जितने भी है हमारे Dev Gill प्रोडक्शन से जितने भी लोग आए हैं यहाँ पर, I want to thank you again, thank you, thank you very much, love you all. जय माता दी, जय महाराष्ट्र.